भरती इथं केली जाणार आहे. पहा, एकूण 17,450 जागांसाठी ही भरती प्रक्रिया इथं राबवली जाणार आहे. तुम्ही मुलगा असो किंवा मुलगी असो, तरुण असो किंवा तरुणी असो, तर तुम्हा आपल्या सर्वांसाठी ही भरती प्रक्रिया इथं राबवण्यात येणार आहे. त्यामुळे मुली असो किंवा मुलं असो, सर्वांनी या भरतीसाठी नक्कीच इथं अर्ज करायचा आहे. कारण तुम्ही पाहू शकता, 17,450 पदासाठी ही भरती प्रक्रिया इथं राबवली जाणार आहे. भरपूर जागा आहेत मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपल्यासाठी ही मोठी सुवर्ण संधी इथं असणार आहे. एसटी महामंडळामध्ये ज्यांना ज्यांना नोकरी करायची इच्छा आहे, त्यांच्यासाठी अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी इथं समोर आलेली आहे. तर पहा, एसटी महामंडळामध्ये एकूण 17,450 पदांची भरती इथं होणार आहे. लवकरच एसटी महामंडळामध्ये ही भरती इथं केली जाणार आहे. तर पहा, तुम्हीसुद्धा जर एसटी महामंडळाची तयारी करत असाल, तुम्हालासुद्धा जर एसटी महामंडळामध्ये जर तुम्हाला भरती व्हायचं असेल, तर तुमच्यासाठी ही मोठी आणि आनंदाची बातमी इथं असणार आहे. तर पहा, msrtc भरती 2025 तुम्ही पाहू शकता. तर ही न्यूज सर्वात मोठी अपडेट इथं समोर आलेली आहे. तर एसटी महामंडळामध्ये मेगा भरती घोषित करण्यात आलेली आहे. पहा, एसटी महामंडळामध्ये मेगा भरती घोषित करण्यात आलेली आहे. तब्बल 17,450 रिक्त पदांसाठी ही भरती केली जाणार आहे. एकूण 17,450 पदे भरली जाणार आहेत. पहा, तर सर्वात मोठी भरती ही होणार आहे. तर पहा, चालक तसेच सहाय्यकाची पदे अशा भरपूर जागा इथं भरल्या जाणार आहेत. तर पहा, कोणत्या जागा भरल्या जाणार आहेत, जाहिरात कधी येणार आहे आणि फॉर्म भरायला म्हणजेच अर्ज करायला सुरुवात कधी होणार आहे, तसेच याबद्दलची सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करायचं आहे. तर पहा, msrtc requirement 2025, ST महामंडळ. पहा, म्हणजेच एसटी महामंडळामध्ये 2025साठी पहा, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळात लवकरच नवीन बस दाखल होणार आहेत. त्यामुळे मनुष्यबळ वाढवण्यासाठी कंत्राटी पद्धतीने ही भरती इथं घेतली जाणार आहे. पहा, म्हणजेच कंत्राटी पद्धतीची ही भरती इथं होणार आहे. नवीन बस आपल्या महामंडळामध्ये दाखल होणार आहेत आणि मनुष्यबळ नक्कीच इथं कमी पडणार आहे. त्यासाठी एकूण 17,450 पदाची ही भरती इथं होणार आहे. एकूण 17,450 चालक व सहाय्यकांची भरती इथं केली जाणार आहे. यासाठी 2 ऑक्टोबरपासून निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे. पहा, 2 ऑक्टोबरपासून याची निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे. निवड झालेल्या उमेदवारांना सुमारे 30,000 रुपये वेतन मिळणार आहे. तसेच प्रशिक्षणही दिलं जाणार आहे. यामुळे राज्यातील अनेक तरुणांना रोजगाराची संधी इथं उपलब्ध होणार आहे. पहा, म्हणजेच 2 ऑक्टोबरपासून या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. पहा, तुम्हाला इथं पगारसुद्धा देण्यात येणार आहे. एकूण 30,000 रुपये मासिक पगार म्हणजेच तुम्हाला महिन्याला इथं दिलं जाणार आहे. तसेच तुम्हाला प्रशिक्षणसुद्धा इथं मिळणार आहे. पहा, अत्यंत चांगल्या प्रकारची ही संधी इथं उपलब्ध झालेली आहे. मोठ्या प्रमाणाची ही भरती इथं घेतली जाणार आहे. तर पहा, जे कोणी इच्छुक उमेदवार असतील त्यांनी नक्कीच इथं कमेंट करायचे आहे. त्यांना मी याची संपूर्ण PDF आपल्या टेलिग्राम ग्रुपच्या चॅनलवरती इथं अपलोड करून त्यांना इथं देणार आहे. तर पहा, आपल्या सर्वांसाठी ही मोठी आणि आनंदाची एक मोठी गुड न्यूज इथं म्हणावी लागणार आहे. पहा, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या म्हणजेच STमध्ये एकूण ह्या ताफ्यामध्ये लवकरच नवीन बस दाखल केल्या जाणार आहेत. त्यामुळे नक्कीच मनुष्यबळ इथं कमी पडणार आहे. त्यासाठी कंत्राटी पद्धतीने भरती करण्याचा निर्णय इथं घेण्यात आलेला आहे. याबाबत राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केलेली आहे. पहा, म्हणजेच आपल्या ज्या महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री आहेत प्रताप सरनाईक यांनी सुद्धा इथं ही घोषणा केलेली आहे. ST महामंडळात दाखल होणाऱ्या एकूण 8,000 नवीन बससाठी मनुष्यबळांची अत्यंत आवश्यकता असल्याने कंत्राटी पद्धतीने 17,450 चालक व सहाय्यक पदासाठी ही भरती प्रक्रिया इथं राबवली जाणार असल्याची घोषणा आपल्या परिवहन मंत्र्यांनी शनिवारी इथं केलेली आहे. पहा, म्हणजेच तुम्ही पाहू शकता ही भरती प्रक्रिया कंत्राटी पद्धतीची असणार आहे. एकूण 17,450 चालक व सहाय्यक पदासाठी ही भरती इथं घेतली जाणार आहे. आणि पहा मित्रांनो, याची घोषणासुद्धा इथं झालेली आहे. म्हणजेच लवकरच आणि 2 ऑक्टोबरपासून याची निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे. पहा, म्हणजेच लवकरच या वर्षामध्ये येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये ही भरती प्रक्रिया पूर्णपणे इथं पार पडली जाणार आहे. या भरती प्रक्रियेसाठी जे कोणी इच्छुक उमेदवार असतील त्यांनी नक्कीच यासाठी अर्ज करायचा आहे. त्यांच्यासाठी ही मोठी सुवर्ण संधी इथं असणार आहे. पहा, येत्या 2 ऑक्टोबरला त्याची निविदा प्रक्रिया सुरू होईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. पहा, म्हणजेच आपल्या त्या परिवहन मंत्र्यांनी इथं घोषणासुद्धा केलेली आहे की येत्या 2 ऑक्टोबरपासून याची निविदा प्रक्रियासुद्धा सुरू होणार असल्याची. पहा, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या 300व्या संचालक मंडळ बैठकीत याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. बससेवा सुरळीत ठेवण्यासाठी आवश्यक असलेले चालक व सहाय्यक मनुष्यबळ भाडेतत्वावर कंत्राटी पद्धतीने 3 वर्ष कालावधीसाठी घेण्याकरिता ई निविदा प्रक्रिया इथं अवलंबण्यात येत आहे. पहा, म्हणजे ही जी भरती प्रक्रिया आहे ती कंत्राटी पद्धतीची आहे आणि याचा कालावधी 3 वर्षाचा आहे. परंतु पहा मित्रांनो, यामध्ये नक्कीच परमनंट होण्याचे इथं मोठ्या प्रमाणात चान्सेस आहेत. त्यामुळे कोणीही कंत्राटी पद्धतीने असो किंवा परमनंट असो त्यांनी लवकरात लवकर या भरतीसाठी अर्ज करायचा आहे आणि आपली जागा इथं फिक्स करायची आहे. पहा, म्हणजेच ही ई निविदा प्रक्रिया जी आहे, म्हणजे ही सहा प्रादेशिक विभागनिहाय राबविण्यात येणार आहे. प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मनुष्यबळ पुरविणाऱ्या संस्थांकडून राज्य परिवहन महामंडळाला आवश्यक मनुष्यबळ वेळेत उपलब्ध होणार आहे. पहा, कंत्राटी प्रक्रिया जी आहे ती सहा प्रादेशिक विभागामध्ये होणार आहे. कंत्राटी पद्धतीने भरती होणाऱ्या चालक व सहाय्यक उमेदवाराला सुमारे 30,000 रुपये मासिक वेतन देण्यात येणार आहे. पहा, तुम्ही म्हणत असाल की यासाठी पगार किती मिळणार आहे, तर पहा, महिन्याला तुम्हाला इथं एकूण 30,000 रुपये महिन्याला इथं पगार दिली जाणार आहे. तरी आणि तसेच याचबरोबर तुम्हाला एसटीकडून प्रशिक्षण देखील इथं दिलं जाणार आहे. पहा, म्हणजेच तुम्हाला एकूण 30,000 रुपये मासिक वेतन मिळणार आहे आणि तुम्हाला याचं प्रशिक्षणसुद्धा तुम्हाला इथं मोफत दिलं जाणार आहे. पहा, अत्यंत चांगली संधी इथं म्हणता येणार आहे, कारण लवकरात लवकर या भरतीसाठी तुम्ही यासाठी नक्कीच इथं अर्ज करायचा आहे. पहा, या भरती प्रक्रियेच्या माध्यमातून राज्यातील हजारो बेरोजगार तरुण तसेच तरुणींना रोजगार उपलब्ध होणार आहे. पहा, तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आपल्या सरकारनं ही मोठी संधी इथं उपलब्ध केलेली आहे. त्यामुळे होतकरू तरुण तरुणींनी या संधीचा नक्कीच पुरेपूर फायदा घ्यायचा आहे, असं आवाहन देखील आपल्या सरनाईक परिवहन मंत्री आहेत यांनी इथं केलेलं आहे. पहा, महामंडळातील बसेसची वाढती संख्या, त्यासाठी लागणारं हे जे मनुष्यबळ आहे ते मिळाल्यानंतर प्रवाशांना अखंडित, सुरक्षित व दर्जेदार बस सेवा पुरवणे शक्य होणार आहे, असा विश्वासही सरनाईक यांनी दिलेला आहे. पहा, आपल्या सरकारचा इथं मोठा निर्णय त्यांनी इथं घेतलेला आहे की आपले जे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी ही भरती प्रक्रिया इथं राबवली जाणार आहे, जेणेकरून आपल्या प्रवाशांना अखंडित तसेच सुरक्षित व दर्जेदार बससेवा पुरवणे इथं आपल्या सरकारचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी ही भरती प्रक्रिया होणार आहे आणि भरपूर प्रमाणात जागा इथं भरल्या जाणार आहेत. पहा, एसटी महामंडळाची तत्कालीन आर्थिक परिस्थिती लक्षात घेता उच्च न्यायालयाने एसटी महामंडळातील नोकर भरतीला 2024पर्यंत मनाई केली होती. येत्या काही वर्षात एसटीतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या लक्षणीय आहे. पहा, म्हणजेच 2024पर्यंत भरती प्रक्रियेला इथं मान्यता नव्हती, परंतु येत्या काही वर्षामध्ये एसटीमधून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या इथं जास्त आहे. त्यामुळे येत्या 5 वर्षात नव्या 25,000 बसगाड्या एसटी ताफ्यात दाखल होणार आहेत. या बसगाड्या सेवेत आणण्यासाठी चालक वाहकांसह अन्य अधिकारी कर्मचाऱ्यांची देखील भरती करण्याचा प्रस्ताव आपल्या महामंडळाच्या बैठकीत इथं मांडण्यात आलेला आहे. पहा, म्हणजे नक्कीच इथं आपल्या महामंडळामध्ये ही कर्मचाऱ्यांची जी भरती आहे ती इथं घेण्याचा प्रस्ताव देखील महामंडळामध्ये मांडण्यात आलेला आहे. त्यामुळे ही भरती प्रक्रिया इथं नक्कीच राबवली जाणार आहे. पहा, एकूण 25,000 नवीन बस आपल्या महामंडळामध्ये दाखल होणार आहेत आणि इथं जी 17,490 पदाची जी भरती प्रक्रिया आहे ती येत्या काही महिन्यामध्ये इथं पार पडणार आहे. पहा, आपल्या सर्वांसाठी ही मोठी गुड न्यूज असणार आहे, आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे सर्वांनी पहा, त्यासाठी जे कोणी एसटी महामंडळामध्ये नोकरी करण्यासाठी इच्छुक उमेदवार असतील त्यांनी नक्कीच इथं अर्ज करायचा आहे. पहा, मनुष्यबळ घटलेलं आहे. महामंडळामध्ये 2015-16मध्ये 1,08,000 मनुष्यबळ होतं. सध्या ही संख्या 87,000 असून यात 38,000 चालक आणि 34,000 वाहकांचा समावेश आहे. एसटीच्या ताफ्यात एकूण 15,774 बसगाड्या आहेत. यातील स्वमालकीच्या 14,993 आणि भाडेतत्वावरील 781 गाड्या प्रवासी वाहतुकीसाठी वापरल्या जात आहेत. पहा, म्हणजेच इथं भरपूर प्रमाणात रिक्त जागा आपल्याला दिसून येत आहेत. बससेवा किती आहेत, कर्मचारी किती आहेत याचा तुम्हाला अंदाज इथं नक्कीच लागलेला असेल. त्यामुळे पहा मित्रांनो, जे कोणी MSRTCमध्ये नोकरी करण्यासाठी इच्छुक उमेदवार असतील, यासाठी पात्र उमेदवार असतील, त्यांनी नक्कीच इथं अर्ज करायचा आहे. तर पहा, काही दिवसामध्ये नक्कीच यासाठी जी जाहिरात येणार आहे त्यामध्ये पात्रता काय असणार आहे, शिक्षण किती लागणार आहे, पगार किती असणार आहे याची सविस्तर माहिती आपण पुढे घेणारच आहोत. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्कीच करायचं आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्यायचं आहे. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.